शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी शिक्षकांचं माझ्या शैक्षणिक चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजचा आपला हा आहे तास क्रमांक अठरा आणि तुम्ही तयारी करता आहात ते ते काही दिवसांमध्ये, म्हणजे आठ दिवसांवर परीक्षा येऊन ठेपलेली आहे आणि तुम्ही तयारी करता आहात टेट थ्री पॉईंट झिरो या परीक्षेची. यापूर्वी I B P S TET परीक्षा घेण्यात आलेली होती, दोन हजार बावीस तिचं नाव होतं, परंतु ती परीक्षा झाली होती फेब्रुवारी मार्च दोन हजार तेवीसमध्ये आणि त्या परीक्षामध्ये विचारलेले काही प्रश्न आणि त्या प्रकारचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतो आहोत. याच प्रकारचे आणखी व्हिडिओज आणि प्रश्न पाहण्यासाठी वरच्या बाजूला जे I button दिलेलं आहे त्या आय बटनला क्लिक करा. ती आहे प्लेलिस्ट फेब्रुवारी आणि मार्चमध्ये झालेल्या प्रश्नांची उत्तर सांगण्याची आणि त्याबरोबरच दोन हजार पंचवीसच्या पेपरची तयारी करण्याची. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, इथून पुढचे सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. एक एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा असतो, तेवढाच दर्जेदार तो प्रश्न आपण त्या त्या तासामध्ये घेणार आहोत. आजचा आहे आपला तास क्रमांक अठरा आणि आपण पाहणार आहोत टोप्यांचा रंग. तुम्ही म्हणाल टोप्यांचा रंग असा प्रश्न कुठं असतो का? हो असतो. अशा प्रकारचा प्रश्न अगदीच प्रश्न जरी साधा वाटत असला, सोपा वाटत असला तरी विचार करायला लावणारा प्रश्न आहे. I am P आहे, अवघड आहे. अशा प्रकारचे कुठं प्रश्न परीक्षांमध्ये विचारले जातात आणि म्हणून आपण तो प्रश्न घेतो आहोत. चला तर मग बघूया आपला हा प्रश्न टोप्यांचा रंग. प्रश्न वाचून घेऊयात अगोदर. काय म्हणतोय प्रश्न? प्रश्नामध्ये याप्रमाणे माहिती दिलेली आहे. दिलेली माहिती आपण आत्तापर्यंत खूप वेळा वापरात आणली, इथून पुढे इथे वापरात आणणारच आहोत. आणि हे सगळं झाल्यानंतर मग आपल्याला कुठंतरी त्याच्यावरून हे प्रश्नांची उत्तरं काढता येतात. प्रश्न तीन दिलेले आहेत, पर्याय मात्र मी फक्त पहिल्याचेच लिहिलेत, बाकीचे पर्याय लिहिलेले नाहीत, कारण डायरेक्ट उत्तर मिळणार आहे. कसं मिळणार आहे ते वरती आपण माहिती बघितलं कळणार आहे आपल्याला. प्रश्न अशा प्रकारचा आहे, A B C D E F हे सहा राजकीय नेते एका सभेसाठी मुंबईला गेलेले आहेत. अर्थात तुम्ही म्हणाल शक्य आहे का हे वेगवेगळे राजकीय नेते, त्यांचे पक्ष वेगळे आहेत, त्यांच्या टोप्यांचा रंग वेगळा आहे, कसे गेले? गेले हे महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या पद्धतीनुसार वेगवेगळ्या रंगाच्या टोप्या घातल्या आहेत. तुम्हाला तर ते माहीतच आहे, तुम्ही जर पक्षाचे कार्यकर्ते असाल किंवा नसाल तरी तुम्हाला हे माहीत आहे की काही विशिष्ट पक्ष त्यांच्याच विशिष्ट रंगाच्या टोप्या कार्यकर्त्यांना, पुढाऱ्यांना, नेत्यांना वापरण्यासाठी देतात. ते रंग असे आहेत, काळा, पांढरा, इथे हे रंग दिलेले आहेत बघा, काळा, पांढरा, हिरवा, लाल, निळा आणि पिवळा. अशा प्रकारे हे सहा रंगाचे, सहा पक्षाचे सहा राजकीय नेते, त्यांची नावं पण दिलेली आहेत, हे मुंबईला गेलेले आहेत आणि त्यांच्या टोप्यांच्या रंगाबद्दल काही माहिती दिलेली आहे. त्याच्याबद्दल पहिली माहिती आहे, एची टोपी काळी आहे. दुसरी माहिती दिलेली आहे, इथं मी थोडा रंग बदलून लिहितो म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल की हे नेमकं काय आहे.
पहिली माहिती. दुसरी माहिती बीच्या रंगाबद्दल दिलेली आहे. तिसरी माहिती सीच्या टोपीबद्दल दिलेली आहे. इथं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की एका व्यक्तीने एकाच रंगाची टोपी घातलेली आहे. म्हणजे समजा एखाद्याने काळी टोपी घातली तर लिहिले बघा एची टोपी काळी आहे, तर याचा अर्थ बाकीच्या पाच जणांपैकी कोणाचीही टोपी काळी नसेल. आणि अशा प्रकारे मग ही पाच वाक्य दिलेली आहेत, पुढे तीन प्रश्न दिलेले आहेत. तीन प्रश्नांचे उत्तर आपल्याला काढायचे, काढता येतात, ती कशी काढायची ती बघूयात. त्यासाठी आपल्याला पुढच्या पी पी टीमध्ये जावं लागतं. इथं आपण जर विचार केला तर आपल्याला सहा कार्यकर्ते, राजकीय नेते आणि सहा रंग दिलेले आहेत. आपण काय करणार, अगोदर इकडच्या बाजूला ते राजकीय नेते कोणते आहेत त्यांचे नावं लिहून घेणार. एकदा अशा प्रकारे चार्ट बनवला ना की मग आपलं काम सोपं होतं. इकडच्या बाजूला आपण त्या दिलेल्या टोप्यांचे रंग योग्य क्रमानं आहे त्या क्रमानं लिहून घेतले. काळा, पांढरा, हिरवा, लाल, निळा आणि शेवटचा रंग लिहिलेला आहे तो पिवळा. आता याप्रमाणे हे सहा रंग लिहिले, सहा कार्यकर्ते लिहिले. पहिलं जे वाक्य दिलेलं आहे, पहिलं वाक्य एची टोपी काळी आहे, त्यावरून आपण एच्या पुढं बरोबरची खूण करू शकतो. बाकीच्या ठिकाणी फुलं मारून टाकायच्या लगेच. का? कारण काळी टोपी या बाकीच्या पाच जणांची नसेल आणि एची टोपी काळी दिली म्हणजे एची टोपी पांढरी नाही, हिरवी नाही, लाल नाही, निळी पण नाही आणि पिवळी पण नाही. म्हणजे एका खुणेवरून आपल्याला बाकीच्या फुल्या मारता येतात. असं केलं तर उत्तर लवकर सापडतं. त्यानंतर काय सांगितलंय, बीची टोपी पिवळी आहे. मग बी कुठं दिसतो, इथं आहे बी, पिवळा रंग इथं शेवटी दिलेला आहे, म्हणजे इथं बरोबरची खूण येणार आहे. बाकीच्या सगळ्या ठिकाणी फुल्या येणार आहेत. आणि इकडं सुद्धा जिथं इथं बरोबरची खूण आली की नाही, म्हणजे बीची टोपी पिवळी आहे म्हणजे सीची पिवळी नसणार, डीची पिवळी नसणार, ईची पण नाही आणि एफची पण नाही. याप्रमाणे मी फुल्या मारत चाललेलो आहे. दोन तर वाक्य मिळाली, दोन्ही वाक्यांवरून आपण दोन खुणा केल्या. तिसरं वाक्य दिलेलं आहे ते बघा, सीची टोपी हिरवी आहे. मग हिरवी कुठे लिहिली, इथं लिहिलं हिरवं. हिरवीला आपण इथं खूण केली की वर राहिलेल्या त्या पट्टीमध्ये उभ्या आणि आडव्या या पद्धतीने एकदाच फुलं मारून घ्यायच्या, ते काम संपलं. आत्ता शेवटची महत्त्वाची माहिती सुरू झाली. हा चौथा रंग सांगितलेला आहे. डीची टोपी पांढरी किंवा निळी नाही. बघू आपण खूण करू मग तशी. डीची टोपी काय सांगितले त्यांनी, पांढरी नाही आणि निळी नाही. मग कुठला कलर शिल्लक राहिला बरं?
चित्रामध्ये आपल्याला क्लिअर कट फरक दिसतोय. आता डी साठी एकमेव रंग शिल्लक राहिलेला आहे आणि तो आहे लाल. म्हणजे इथं आपल्याला या वाक्यावरून ही माहिती मिळाली की इथं आपल्याला बरोबरची खूण करावीच लागणार आहे. चला आता ई साठी याचप्रमाणे आता ईचा विचार करूयात. ईची टोपी काळी किंवा निळी नाही, हे पाचवं वाक्य. ईची टोपी काळी किंवा निळी नाही, मग ई साठी काळी तर नाहीच आहे. बघा आता एक गंमत मगाची राहिली आपली, इथं बरोबरची खूण आलेली होती, म्हणजे इथं पुढं आपोआपच दोन फुल्या कराव्या लागणार आहेत. आता कोणासाठी सांगितलंय? ई साठी. ईची टोपी काळी किंवा निळी नाही, ईच्या समोर ऑलरेडी काळ्या रंगाला आपण फुली मारलेलीच आहे, त्याबरोबरच निळ्या रंगाला सुद्धा ईच्या समोर फुली मारायची आणि मग कुठला कलर शिल्लक राहिला तर ई साठी कलर शिल्लक राहिला फक्त पांढरा. मग ई साठी जर पांढरा कलर शिल्लक राहिला आपल्या आत्ताच्या नियमानुसार तर इथं आपोआपच फुली येणार आहे पुढं, कारण एफला पांढरा रंग असणार नाही. मग इथं कुठला कलर शिल्लक राहिला बरं हा एफसाठी? एफसाठी राहिला निळा. आणि आपल्याला तिन्ही प्रश्नांची उत्तरं मिळाली. बघा कशा मी खुणा करत गेलो आणि उत्तरं मिळत गेली. आता आपण पुन्हा वरती जाऊया आणि एका एका प्रश्नाचं उत्तर बघूयात काय येतंय ते. पहिला प्रश्न होता एफची टोपी टिंबटिंब आहे. इथं मिळाले आपल्याला एफची टोपी निळी आहे, म्हणजे इथं उत्तर पर्याय क्रमांक एक असंच होतं आणि ते मिळालं. म्हणजे एकदाच जर का आपण असा चार्ट टाकून घेतला की नाही, हा चार्ट फार महत्त्वाचा असतो. चार्ट टाकला की आपल्याला दोन तीन प्रश्नाची खटाखट उत्तरं अचूकपणे मिळून जातात, म्हणून अशा प्रकारे चार्ट आखणं महत्त्वाचं असतं. ईची टोपी टिंबटिंब आहे, मग ईच्या टोपीचा रंग मला इथं लिहायचा आहे, ईच्या टोपीचा रंग मला इथं लिहायचा आहे. मग तो जर लिहायचा म्हणलं तर ईसाठी जी टोपी आली होती पांढरी, म्हणून मी इथं पर्याय कुठला घेतला असता त्यासाठी ईची टोपी पांढरी आहे असा पर्याय आता मी लिहिलेला नाही, एक एकच उत्तर होतं ते पक्कच होतं, पांढरी हाच पर्याय शिल्लक राहणार आहे. आणि डी साठीचा जो पर्याय आहे इथं मिळाला लाल, म्हणून मी इथं काय लिहू शकतो, डीची टोपी कशी आहे, लाल आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला एकदाचा चार्ट आपण तो आखून घेतला की आपल्याला शंभर टक्के उत्तरं मिळतात आणि अचूक मिळतात, हे फार महत्त्वाचं आहे. याच प्रकारचे आणखी व्हिडिओ चॅनलमध्ये जाऊन पहा. तुम्हाला आत्ता सध्या बाजूला एक प्लेलिस्ट आणि आणखी एक व्हिडिओ दाखवला जातोय, तोही पहा, प्लेलिस्टसुद्धा पहा आणि अभ्यास करत राहा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.